जमीन संबंधीत व्यवहार करताना खालील काळजी घ्या. एक. जमीन खरेदी विक्री व्यवहार रजिस्टर ऑफिसला नोंदणी करा. दोन. किमान वीस गुंठ्यापेक्षा कमी क्षेत्रात शेत जमीन खरेदी करू नका. तीन. बिगरशेती आदेश प्राप्त जमीन वीस गुंठ्यापेक्षा कमी असेल तरी खरेदी करता येते. चार. शेतकरी नसलेल्या व्यक्तीस शेती खरेदी करता येत नाही. पाच. आदिवासी व्यक्तीची शेत जमीन बिगर आदिवासी व्यक्तीस खरेदी करता येत नाही. सहा. वर्ग दोन म्हणजे इनाम वतन देवस्थान इत्यादी जमीन सक्षम प्राधिकारी यांची परवानगी न घेता परस्पर विकत येत नाही. सात. नोटरी किंवा शंभरच्या स्टॅम्प पेपरवर लिहून घेऊन वर्ग दोनची जमीन स्वतःच्या ताब्यात ठेवणे याला कोणताही कायदेशीर आधार नाही. आठ. जमिनीवर कोणत्याही संस्थेचा बोजा कमी न करता जमिनीचा खरेदी विक्री व्यवहार कायदेशीर नाही. नऊ. सहहिस्सेदार यांची सहमती न घेता परस्पर जमीन विक्री करणे कायद्याने गुन्हा आहे. दहा. देवस्थान व महार वतन जमीन परस्पर विक्री करता येत नाही याला महाराष्ट्र शासनाची परवानगी घ्यावी लागते. अकरा. कायद्याने बहीण व बहिणीच्या पश्चात तिची मुले यांची नावे सात छेद बारा पत्रकाच्या कब्जेदार सदरी लावावी लागतात. बारा. हक्क निर्माण झालेल्या व्यक्तीकडूनच नोंदणीकृत हक्कसोडपत्र करता येते. सात एक दोन पत्रकावर नावाची नोंद करण्यापूर्वी हक्कसोड पत्रक करू नये. तेरा. एक लाख रुपयापेक्षा जास्त रक्कमेचा वित्तसंस्थेचा बोजा नोंद करण्यासाठी गहाणखत करणे आवश्यक आहे. एक लाख रुपयावरील बोजा कमी करण्यासाठी नोंदणीकृत ऋणमोचक दस्त करणे आवश्यक आहे. चौदा. एकत्र कुटुंब प्रमुख नोंद कमी करताना सदर नोंद झालेली डायरीच्या आधारे त्या परिवारातील सर्व कायदेशीर वारसांची नावे कब्जेदार सदरी येणे कायद्याने आवश्यक आहे. दिशाभूल करणारा एकत्र कुटुंब प्रमुख चुकीच्या कृतीबद्दल कायदेशीर कारवाईस पात्र आहे. पंधरा. अज्ञान व्यक्तीच्या पालकास अज्ञान व्यक्तीची शेत जमीन किंवा मिळकत विकण्याचा कोणताही अधिकार नसतो, तेव्हा अशा व्यक्तीकडून कोणतीही मिळकत विकत घेऊ नये. सोळा. मयत व्यक्तीच्या सर्व वारसांची नावे लावणे आवश्यक आहे. तथापि एखादे नाव जाणीवपूर्वक न लावल्यास ती व्यक्ती आपले नाव आवश्यक पुरावे सादर करून लावून घेऊ शकते. त्याचा कायदेशीर हक्क कोणी हिरावून घेऊ शकत नाही, पण सदरची कृती वेळेत करणे हिताचे असते. सतरा. शेतजमीन अथवा मिळकत यांचा कायदेशीर व्यवहार करण्यासाठी सात छेद बारा पत्रकावरील मयत व्यक्तीचे नाव कमी करावे लागते. अठरा. एखाद्या वारसाचे नाव वगळून कायदेशीर वाटणीपत्र करता येत नाही.
एकोणीस. शेत जमिनीचे तुकड्यात म्हणजे वीस गुंठ्यापेक्षा कमी क्षेत्रात वाटणीपत्र करता येत नाही. वीस. वारसा हक्काने प्राप्त जमीन बक्षीस देता येत नाही. स्वकष्टार्जित मिळकत बक्षीस देता येते. एकवीस. सामायिक मालकीची जमीन सर्वांच्या मालकीची असते. एखाद्या हिस्सेदाराने केलेला व्यवहार कायदेशीर दृष्ट्या अवैध असतो. बावीस. शेतजमीन तुकड्यात बक्षीस देता येत नाही. तेवीस. कमी जास्त पत्रका आधारे शेतजमीन व प्लॉटचे पोट हिस्से पाडता येतात. चोवीस. अंतिम रेखांकनामध्ये ओपन स्पेस विशिष्ट सोय निर्माण करण्यासाठी आरक्षित ठेवलेली जागा विकासकाला विक्री करता येत नाही. पंचवीस. मिळकतधारक बेपत्ता झाला असेल तर सात वर्षानंतर मा दिवाणी न्यायालयात अर्ज करून त्याचे वारस सदर व्यक्ती मृत घोषित करून घेऊ शकतात व आपली नावे मिळकतीस लावू शकतात. सव्वीस. एखाद्या व्यक्तीला सरळ वारस म्हणजे पती पत्नी मुलगा मुलगी नसेल तसेच त्याने मृत्यूपत्र केले नसेल तर त्याचे नजीकचे वारस दिवाणी न्यायालयात अर्ज करून वारसा सिद्ध करून वारसा प्रमाणपत्र प्राप्त करून घेऊन आपली नावे वारसाने लावू शकतात. सत्तावीस. सात छेद बारा किंवा मिळकतीचा पूर्ण इतिहास जाणून घेण्यासाठी त्या सात छेद बारा अथवा मिळकतीमधील सर्व फेरफार किंवा डायरी काढून तपासणी करावी, यालाच सर्च रिपोर्ट म्हणतात. हे अभिलेख अभिलेख कक्षात मिळू शकतात. अठ्ठावीस. सातबारा संगणकीकरण प्रक्रियेत शेती कसणाया व्यक्तीचे नाव हा कॉल रद्द करण्यात आला आहे. अशा वेळी जमीन कसणाया व्यक्तीने प्रत्येक जमीन कसणाया व्यक्तीने प्रतिवर्षी तहसील कार्यालयास अर्ज करून जमीन कसत असल्याचे प्रमाणपत्र प्राप्त करून घेणे त्यांच्या कायदेशीर हिताच्या दृष्टीने आवश्यक आहे. एकोणतीस. शेत जमीन रहिवाशी बिगरशेती, वाणिज्यविषयक बिगरशेती, औद्योगिक बिगरशेती हे जमिनीचे वापरनिहाय प्रकार आहे. तीस. Blue zone, green zone, red zone, yellow zone हे जमिनीचे भौगोलिक प्रकार म्हणता येईल. ब्ल्यू झोन पाणी नदी क्षेत्र, रेड झोन पुराचे पाणी येणारे क्षेत्र, ग्रीन झोन शेती क्षेत्र, येलो झोन रहिवासी क्षेत्र. एकतीस. लक्ष्मीमुक्ती योजना अंतर्गत सातबारा पत्रकावर पती बरोबर पत्नीचे नाव लावून सातबारा पतीपत्नी यांच्या संयुक्त मालकीचे करता येते. बत्तीस. मृत्यूपत्र नोंदणीकृत व विना नोंदणीकृत दोन्हीची कायदेशीर वैधता समान असते. तेहत्तीस. सहकार कायद्या अंतर्गत वसुलीचे प्रमाणपत्र प्राप्त केलेल्या वसुली अधिकारी यांच्या बोजा नोंद करण्याच्या प्रक्रियेत हरकत घेण्यास कायदेशीर आधार शिल्लक राहत नाही.
चौतीस. शासनाने वाटप केलेली जमीन ज्या उद्देशाने दिली आहे त्याशिवाय विना परवानगी त्याचा वापर दुसऱ्या कारणासाठी सदर जमीन वापरली जाऊ लागली तर शासन सदर जमीन परत घेऊ शकते. पस्तीस. वारसाने जुन्या काळात बहिणीची नावे इतर हक्कात नमूद असतील तर अर्ज इतर हक्कातील नावे कब्जेदार सदरी घेता येतात. छत्तीस. अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर अज्ञान व्यक्ती सज्ञान होते व ती सातबारावरील आपले अपाक शेरा कमी करून स्वतःचे नाव लावू शकते. सत्तीस. सातबारा संगणकीकरण प्रक्रियेत वर्ग दोनची जमिनीचे गट ऑनलाईन ब्लॉक केले आहेत तेव्हा सदर वर्ग दोन वरील कोणतेही व्यवहार नोंद करण्यासाठी सदरचा गट खुला करण्यासाठी तहसील कार्यालयास अर्ज करावा लागतो व गट खुला झाल्यानंतरच तलाठी यांना नोंद करता येते.